अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, मागील काही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गिरनार वारी आणि तिथे दत्त महाराजांचा आलेला अनुभव, त्यांनी दिलेला दृष्टांत सांगितला. आणि त्यानंतर काय झालं, काही दत्तभक्तांचे मला फोन आले आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला आलेले अनुभव तुम्ही जर का सगळ्यांना सांगितले तर आम्हालाही एक दत्त महाराजांच्या पायी सेवा घडली असं वाटेल. आणि मग मी म्हटलं हो, आपण हे करूया. पुढील काही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दत्त महाराजांचे आलेले दृष्टांत किंवा अनुभव हे सांगणारच आहे. पण त्याचबरोबर जर का तुम्हालाही असेच अनुभव आले असतील, असा दृष्टांत झाला असेल, अशीच अनुभूती मिळाली असेल तर ती जर का मला सांगितली तर मी माझ्या माध्यमातून तुमचा अनुभव सगळ्यांसमोर मांडेल. यात तुमचीही सेवा घडेल महाराजांच्या पायी आणि मलाही खूप बरं वाटेल. तर झालं असं ना की धनंजय रेणुसे हे जे दत्तभक्त आहे, दत्त सेवक आहेत, त्यांनी मला कॉन्टॅक्ट केला आणि मला म्हटले की मॅडम, माझा सुद्धा अनुभव जर का तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये लोकांसमोर मांडला तर मलाही आवडेल. तर मग त्यांचा अनुभव असा त्यांनी सांगितला की झालं असं की त्यांनी चार ते पाच वेळा गिरनारला जायचा प्लॅन केला, पण काही ना काही कारणांनी प्लॅन काही सक्सेस व्हायचा नाही. मध्येच काही ना काही कारण निघायचं आणि जाण्याचं कॅन्सल व्हायचं. मग शेवटी त्यांनी काय केलं की महाराजांवरती सोपवलं आणि विनंती केली की महाराज, तुम्ही तुम्हीच प्लॅन करा आणि तुम्हीच दर्शनाला मला बोलवा, आता मी काही प्लॅन करत नाही, तुमच्यावरच सोपवतो. आणि मग काय, महाराजांनी लीला दाखवली आणि अचानकच त्यांचं प्लॅन झालं. श्रावण महिन्यामधल्या पहिल्या श्रा श्रावण सोमवारी त्यांनी जायचा प्लॅन केला. पुण्यातल्या एक पन्नास ते साठ जणांचा ग्रुप आहे की जो दर श्रावण महिन्यामध्ये पहिल्या सोमवारी गिरनारला जाण्याचा प्लॅन करत असतो. अशा ग्रुपमध्ये त्यांचं नियोजन झालं आणि मग काय, ते गिरनारला निघाले. मग गिरनारला गेल्यानंतर अगोदर त्यांनी सोमनाथचं दर्शन घेतलं. सोमनाथचं दर्शन घेऊन गिरनारला आले. मग तिथे ते फ्रेश झाले, बॅगा वगैरे त्यांनी तिकडे सगळं ठेवले. जे पन्नास ते साठ जण आहे ह्यांच्यामध्ये लोक डिव्हाइड झाले. काही लोक अगोदर निघून गेले गिर गुरुशिखरला आणि उरलेले हे जे लोक आहेत धनंजय आणि काही लोक ते उशिरा रात्री निघाले. तर हे जे धनंजय आहे हे दत्त भक्त आहेत, दत्त सेवेत असतात. नारायणपूरलाही हे सेवा देत असतात महाराजांच्या चरणी, की महाराजांनीच त्यांची निवड केलेली आहे आणि महाराज त्यांची त्यांच्याकडनं सेवा करून घेतात. महाराजांच्या गाभाऱ्यात पूजा करायला मिळणं, त्यांच्याकडनं त्यांची सेवा घडणं ह्याला खूप नशीब लागतं. हे असं होत नाही. महाराजांच्या चरणाचं सुद्धा लवकर आपल्याला दर्शन होत नाही, त्याच्यासाठी सुद्धा खूप नशीब लागतं. खूप महाराजांनी बोलवलं तरच होतं. आणि तुम्ही विचार करा, महाराजांच्या चरणी सेवा घडणं किंवा महाराजांना अभिषेक करणं, महाराजांच्या गाभाऱ्यात पूजा करायला मिळणं ह्याला किती नशीब लागतं. खरंच तसं नशीब धनंजय यांचं आहे मी असं म्हणेन. धनंजय आणि त्यांच्याबरोबर जी लोक होती त्यांनी पहिल्या पायरीवरती लंबे हनुमानचं दर्शन घेतलं, आरती केली आणि तिथून आशीर्वाद घेऊन ते चालायला लागले. तर गुरुशिखर चालायला त्यांनी सुरुवात केली. हजार दीड हजार पायऱ्या झाल्या असतील. मग त्यांच्यातली लोक जे आहेत ज्यांचं स्पीड चांगलं आहे ते पुढे गेले, काही लोक मागे राहिली आणि हे आपलं नामस्मरण करत हळूहळू गुरुशिखर यांनी चालायला सुरुवात केली. धनंजय आहेत हे दत्त महाराजांच्या आणि तसंच शंकर महाराजांच्याही सेवेत असतात. तर यांना माहिती होतं की शंकर महाराजांच्या मठात गेल्यानंतर किंवा शंकर महाराजांच्या मंदिरात गेल्यानंतर आपण त्यांना प्रसाद म्हणून सिगारेट दाखवतो. तर मग त्यांनी काय केलं की गुरुशिखर चढायला जाण्याच्या आधी प्रसाद म्हणून सिगारेट जे आहेत, सिगारेट आणि सिगारेटचं पूर्ण पॅकेट आणि एक काडीपेटी त्यांनी सोबत घेऊन गेले होते की त्यांना माहिती होतं की गुरुशिखरला जाताना रस्त्यातच शंकर महाराजांचं मंदिर लागतं, तर तिथे आपण महाराजांचं दर्शन घेऊ, त्यांना प्रसाद म्हणून सिगारेट दाखवू आणि तसंच पुढे जाऊया, हे त्यांचं नियोजन होतं. आणि मग त्यांनी चालायला सुरुवात केली. पुढे गेल्यानंतर ठरल्याप्रमाणे शंकर महाराजांचं छोटंसं मंदिर आहे, ते मंदिर तिकडे लागलं आणि ते थांबले तिकडे. त्यांनी महाराजांचं दर्शन घेतलं, शंकर महाराजांच्या तिकडे आरती केली. तिथे बराच वेळ ते बसले, नामस्मरण केलं आणि मग त्यांनी काय केलंय की त्यांच्या बॅगमध्ये जे सिगारेटचं पॅकेट जे आणलं होतं प्रसाद म्हणून दाखवायला आणि काडीपेटी त्यांनी ते बाहेर काढलं आणि नंतर त्यांनी त्यातली तीन सिगारेट महाराजांना नेहमी प्रसाद म्हणून दाखवतात, त्या काढल्या आणि मग त्यांनी त्या महाराजांना तिथे ठेवल्या आणि त्या पेटवायला घेतलं. तर वारा आला आणि वाऱ्यामुळे काय झालं की ती सिगारेट काही पेटेना. त्यांनी खूप प्रयत्न केले. यांचा अट्टहासच होता की महाराजांना प्रसाद हा आता मला द्यायचाच आहे, महाराजांनी तो प्रसाद घ्यावा अशी यांची इच्छा होती. पण महाराजांच्या इच्छेपुढे काहीही नाही. यांनी खूप प्रयत्न करून सुद्धा ती सिगारेट काही पेटली नाही. शेवटी त्यांनी काय केलं, महाराजांना नमस्कार केला आणि म्हटले की महाराज तुमची इच्छा दिसत नाहीये आज माझ्याकडनं सिगारेट घ्यायची. तर त्यांनी नमस्कार केला आणि ते सिगारेट तिथेच तशा नको ठेवायला म्हणून त्या उचलल्या आणि पुन्हा पॅकेटमध्ये ठेवून काडीपेटी आणि सिगारेटचं पॅकेट जे आहे ते सॅगमध्ये ठेवलं आणि त्यांनी चालायला सुरुवात केली. तर ते नामस्मरण करत पुढे चालू लागले. त्यांच्या डोक्यात एक खंत कुठेतरी होती की महाराजांनी जी आहे ती सिगारेट आपल्याकडनं काही घेतली नाही. तर इथे मी तुम्हाला हे सांगू इच्छिते की शंकर महाराज जे आहेत ते तीन सिगारेट ह्या तीन बोटांमध्ये पकडायचे आणि ते सिगारेट जे आहेत ते घ्यायचे. तर आता तुम्ही इथे असं म्हणाल की मग ते तर देव आहे आणि मग सिगारेट कसं घेतात वगैरे. सिगारेट, बाकीचे व्यसन, बाकीचे जे काही मोह आहेत हे फक्त मानव जातीला, हे आपण समजून घेतलं पाहिजे. हे भेद देवाला नाही.
शंकर महाराज जे आहेत ना, ते सिगारेटच्या धुरातनं त्रैलोक्य बघायचे, ब्रह्मांड बघायचे. इथे मी तुम्हाला एक सांगू इच्छिते की महाराजांनी सिगारेट घेतली म्हणून आपण घ्यावी, आपण ते अनुकरण करावं तर नाही. सिगारेट आपण घ्यायची नाहीये, आपल्या तब्येतीसाठी आणि आपल्या आरोग्यासाठी ते हानिकारक आहे. धनंजयच्या डोक्यामध्ये विचारचक्र सुरूच होतं की महाराजांनी प्रसाद म्हणून हे सिगारेट घेतलं नाहीये, तर असं का घडलं? असं कधीच घडलं नाहीये. पुण्यातल्या मठात आपण नेहमी जातो, नेहमी प्रसाद म्हणून आपण ते देतो आणि महाराज ते घेतात सुद्धा. मग आज असं काय झालं? त्यांच्या मनात खंत होतीच, पण ते नामस्मरण करत दत्त महाराजांचं नाव घेत गुरुशिखरची एक एक पायरी चढत होते. आणि नंतर मग झालं असं की त्यांच्याबरोबर जो माणूस चालत होता तो पुढे गेला, काही मागे राहिले आणि हे एकटेच चालू होतो चालत होते. त्यांच्या पुढे कोणी नाही, मागेही कोणी नाही, असे ते चालत होते. आणि एका वळणावर आल्यानंतर एक माणूस जो आहे तो पायरीवर बसलेला त्यांना दिसला. त्या गृहस्थांनी धनंजयला आवाज दिला की बेटा, तुम्हारे पास सिगारेट है क्या? तर मग हे एकदम असे घाबरले की अरे हे काय, कारण देवाच्या ठिकाणी शक्यतो कोणी अशा गोष्टी मागत नाहीत आणि हे का मागतायत? तर त्यांच्या एकदम क्लिक झालं की आपल्या बॅगमध्ये तर आहे. तर त्याच्यावरती ते म्हणाले त्या गृहस्थांना की बाबाजी मेरे पास तो है, लेकिन ये वो सिगारेट है जो आपको नहीं चलेगी. ते जे गृहस्थ होते ते म्हणाले की तुम्हारे बॅग में जो है वही मुझे चाहिए, वही नाम का मुझे चाहिए. एक त्यांनी स्पेसिफिक नाव तिकडे घेतलं, आता मी ते नाव तुम्हाला सांगत नाही. आणि मग सांगितलं की वही मुझे चाहिए. तर मग ह्यांना प्रश्न पडला की अरे शंकर महाराजांना तर आपण ह्या हेच देत असतो नेहमी आणि ह्यांनाच हे कसं हवंय? हे विचारचक्र सुरू असतानाच त्यांनी बॅगमधनं ते पॅकेट काढलं, काडीपेटी काढली आणि त्यांना ते दिलं. त्याच्यावर ते गृहस्थ म्हणाले की तुम्ही जला के देना मुझे. आणि नंतर मग यांनी ती काडीपेटी घेतली आणि एक सिगारेट काढली आणि त्यांना ती दिली. तर एकाच प्रयत्नामध्ये ती पेटली सुद्धा. मग हे सगळं विचारचक्र ह्यांच्या मनात सुरूच होतं की इकडे आजूबाजूला कुणीच नाहीये आणि हे आपल्याला मागतायत हे सिगारेट, तर हे काही ह्यांना थोडंसं वेगळं वाटत होतं. तर नंतर मग त्यांनी ते पॅकेट आपल्याला काय करायचं, आपल्याला ह्यांना देऊन टाकू म्हणून ते म्हणाले की बाबाजी ये रख लो आपके लिए, मुझे नहीं चाहिए, मैंने महाराज के लिए लाया था, आप रख लो, असं ते म्हणाले आणि त्यांनी ते द्यायला लागले. त्याच्यावर ते गृहस्थ म्हणाले की नाही, मुझे सिर्फ और दो ही देना. तर मग त्यांनी दोन अजून काढल्या आणि त्यांना ते दिल्या. तर तुम्ही विचार करा, अगोदर दिलेली एक आणि नंतरच्या दिलेल्या दोन अशा तीनच त्यांनी त्या घेतल्या. त्यांनी जर ठरवलं असतं तर पूर्ण पॅकेट त्यांनी ते ठेवू शकले असते. पण हा सुद्धा एक संकेत आहे, तुम्हाला तो समजला पाहिजे. आणि तो धनंजयच्या लक्षात आला की ह्यांनी आपल्याकडनं तीनच का घ्याव्यात. त्यांना मठातलं त्यांचं जे रुटीन आहे ते आठवलं की प्रसाद म्हणून नेहमी तीनच दाखवले जातात आणि ह्यांनी सुद्धा तीनच घेतले आहेत. आणि त्यावेळेस मात्र त्यांना ते सुचलंच नाही की आता काय करायचं. त्या गृहस्थांना तीन सिगारेट देऊन बाकीचं पॅकेट त्यांनी बॅगमध्ये ठेवलं, काडीपेटी बॅगमध्ये ठेवली आणि धनंजय जे आहेत ते गुरुशिखर चालायला यांनी सुरुवात केली. नामस्मरण करत करत एक एक पायरी चढत ते चालले होते. तर नंतर त्यांच्या डोक्यात हे सतत सुरू होतं की हे मलाच का भेटले, माझ्याचकडे ही अमुक गोष्ट का मागावी, आणि त्यांना कसं कळलं की हे आपल्याकडे आहे. तर हे चक्र त्यांच्या डोक्यात सुरूच होतं. मग त्यांनी मागे वळून बघितलं की हे गृहस्थ आपल्याला दिसतील तरी, कारण ते सुद्धा गुरुशिखरलाच आले असतील, दर्शनाला चालले असतील, एवढ्या रात्री आपल्याला भेटताय म्हणजे. आणि ते त्यांना शोधत होते, पण त्यांना ते काही दिसले नाही. महाराजांची आरती झाल्यानंतर, दत्तधुनीचं दर्शन झाल्यानंतर, त्यानंतर अंबाजी मातेच्या इथे आल्यानंतर धनंजय त्या गृहस्थांना शोधतच होते की नेमके ते गेले कुठे, आणि जर का गुरुशिखरला येत असतील तर आपल्याला कुठेतरी तर दिसले पाहिजे ना. पण एवढ्या गर्दीतनं त्यांना ते काही दिसले नाही. त्या गृहस्थांना शोधत नामस्मरण करत धनंजय यांनी गुरुशिखर पूर्ण केलं, महाराजांच्या चरणाचं दर्शन घेतलं आणि दर्शन घेऊन खाली आल्यानंतर दत्तधुनीचंही दर्शन झालं. आणि धनंजय त्या गृहस्थांना शोधत होते की हे आपल्याला कुठेतरी तर दिसतील, एकदा तरी भेटतील, म्हणजे फार डिस्टन्स नव्हतं आपल्या चालण्यात, तर हे दिसलेच पाहिजे. तर ते गृहस्थ काही त्यांना पूर्ण वारीमध्ये काही भेटलेच नाही. आणि मग त्यांना मात्र कळालं की हा दत्त महाराजांचा आपल्यासाठी एक दृष्टांत होता. तर अशी ही दत्त महाराजांची लीला अपरंपार असते, फक्त आपल्याला ती समजली पाहिजे. म्हणून एकदा गिरनार वारी करून बघा आणि महाराजांचा अनुभव घेऊन बघा. तुमचे देखील असे काही अनुभव असतील दत्त महाराजांच्या प्रती किंवा स्वामींच्या प्रती, तर मी सगळ्यांपर्यंत ते पोहोचवेल.